जातीच्या भावनेच्या बंधनात बांधणारी माणसं नाहीये. जातीपातीच्या पलीकडे जाऊन या माणसांनी काळालाही पुरून उरेल इतकं कार्य केलं, म्हणून आपण त्यांची जयंती साजरी केली पाहिजे. तुम्ही ज्या उत्साहाने या ठिकाणी जयंती साजरी करता आहात, निश्चित या गोष्टीचा आनंद आहे. फक्त मला एक प्रश्न विचारायचा आहे, ब्राह्मणांचे कसब इथं किती जणांनी वाचलंय? महात्मा फुले आम्हाला कळले असं मला वाटतंय, पण वाचलेत का? वाचले असेल तर आपण हात वर करा. यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. ब्राह्मणांचे कसब यांनी वाचले, शेतकऱ्यांचा आसूड कोणी वाचले? त्रिरत्न नाटक महात्मा फुलेंचं कोणी वाचलंय? म्हणजे मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची हात जोडून विनंती करतो. म्हणजे मला सांगायला वाईट वाटेल, खेद वाटेल, खंत वाटेल, पण खऱ्या अर्थानं महात्मा फुले आम्हाला अजून कळलेच नाहीत. महात्मा फुले पचवणं ही इतकी सोपी गोष्ट नाहीये. डीजेवर मिरवणूक काढून महात्मा फुलेंच्या प्रतिमेसमोर नाचणं म्हणजे महात्मा फुलेंबद्दल प्रेम व्यक्त करणं असं अजिबात नाही. हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर सकाळी या काकांना भेटा. महात्मा फुलेंनी ब्राह्मणांचे कसब या पुस्तकामध्ये काय सांगितलंय, महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये काय सांगितलंय, हे जेव्हा आपण वाचाल, समजून घ्याल तर तुम्हाला आतून आग लागेल, आतून पेटून उठाल तुम्ही. हे समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुलेंनी एकच विचार सांगितला, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. आणि हे सगळे कशाने कशामुळे झालं? अविद्येने झालं. पण यातला एकच शब्द मला या ठिकाणी सांगायचा आणि मला थांबायचं आहे. हे जे खचले तर कोण खचले? शूद्र खचले. आता इथं तुम्ही सगळे जर मला शूद्र म्हटले तर मला या गोष्टीचा प्रचंड राग येईल. मी तुम्हाला शूद्र म्हटलो तर या गोष्टीचा तुम्हालाही प्रचंड राग येईल. परंतु या देशामध्ये वर्णव्यवस्था अस्तित्वात होती, जात व्यवस्था पूर्वी कधीच अस्तित्वात नव्हती. जो जे काम करेल त्याला ती जात जोडली गेली. मुळात वर्णव्यवस्था या देशात अस्तित्वात होती. आणि माहिती असेल, आता तुम्ही सगळे वारकरी संप्रदायाची माणसं आहात, भागवत ऐकत असाल, कीर्तन ऐकत असाल, प्रवचन ऐकत असाल, त्याच्यामध्ये सांगितलंय परशुरामांनी ही पृथ्वी निक्षत्रिय केली आहे. बरोबर आहे का काका? परशुरामांनी पृथ्वी निक्षत्रिय केली आहे, म्हणून या पृथ्वीवर फक्त दोनच लोक अस्तित्वात आहे, सवर्ण आणि शूद्र. तुम्ही आम्ही कोण आहोत? जर माझं म्हणणं पटत नसेल तर घरी जा, आपली कुंडली काढा आणि कुंडलीवर आपला वर्ण शोधा, आपण कोण आहोत. याची जाणीव आम्हाला करून देण्याचं काम कोणी केलं तर ते महात्मा फुलेंनी केलं.
आज आमची ही ताई या ठिकाणी सावित्रीच्या रूपात बसलेली आहे. पारायण जर चालू झालं तर आमच्या महिला पारायणाला बसलेल्या असतात, ग्रंथ वाचतात, नाही का? डॉक्टर होत आहे, इंजिनियर होत आहे, याचं सगळं श्रेय कोणाला असेल तर ते आमच्या या सावित्री माईला आहे. हे कुठेतरी आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजून घ्यायचं असेल तर आम्हाला महात्मा फुले वाचावे लागतील. आम्ही वाचत नाहीये, आम्ही त्यांच्या मिरवणुकीमध्ये नाचत आहोत. हे नाचणं थांबलं पाहिजे, वाचणं वाढलं पाहिजे. ते वाचणं जर वाढलं तर खऱ्या अर्थानं आम्ही महात्मा फुलेंची जयंती साजरी केली असं आपल्याला म्हणता येईल. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही ही जयंती या गावामध्ये साजरी करायला येऊ तेव्हा हाच प्रश्न तुम्हाला विचारू, किती जणांनी ब्राह्मणांचे कसब वाचले, किती जणांनी त्रिरत्न नाटक वाचलं, किती जणांनी शेतकऱ्यांचा आसूड वाचला. तर असे हजारो हात वर झाले पाहिजे. आणि जर ते वर झाले तर खऱ्या अर्थानं तुम्हाला महात्मा फुले समजले असंच आम्ही समजू. हा एक छोटासा प्रयत्न महात्मा फुलेंवर प्रेम करणाऱ्या प्रेमीकडून केला जातोय. गावागावामध्ये, समाजा समाजामध्ये जी दुही झाली आहे, मित्रांनो, आपण सगळे एक आहोत, आपण सगळे ईश्वराची लेकरं आहोत, नाही का? सूर्याचा रंग केशरी आहे, तो म्हणत नाही की ज्याचा झेंडा भगवा आहे फक्त मी त्याला सूर्यप्रकाश देईल. झाडाचा रंग हिरवा आहे, ते झाड म्हणत नाही की ज्याच्या झेंड्याचा रंग हिरवा आहे फक्त मी त्यांना सावली देईल. आकाशाचा रंग कसा आहे? कसा आहे? निळा आहे. ते आकाश कधी म्हणत नाही ज्याच्या झेंड्याचा रंग निळा असेल मी फक्त त्यांना सावली देईल. मग हा निसर्ग जर भेद करत नसेल तर तो भेद आपण का करायचा? आपण आता इथून पुढं गावातल्या माणसांना एकमेकांना एकमेकांकडे माणूस म्हणून बघायचं. माणसा माणसा कधी होशील माणूस, हे स्वप्न महात्मा फुलेंचं स्वप्न, बाबासाहेबांचं स्वप्न आणि शिवछत्रपतींचं स्वप्न जर आपण पुढच्या काळामध्ये पूर्ण केलं तर खऱ्या अर्थानं तेच या महामानवांना अभिवादन असेल इतका, आणि आपण ते नक्की करू असा आशावाद या प्रसंगी व्यक्त करतो. आम्हाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी शांततेत ऐकलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.